नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याणात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या केडीएमसी निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती गोलवली येथील राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडल्या. कल्याण डोंबिवली महापालिका सार्वत्रिक निवडणुका सन दोन हजार पंचवीस रोजी पंधरा जानेवारीला होणार आहे. प्रत्येक पक्षांच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. त्याप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती गोलवली येथील राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालयात राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते महेश तपासे, जिल्हाध्यक्ष वंडार पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सारिका गायकवाड, कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष स्वप्नील रोकडे, राजेश शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुलाखती पार पडल्या. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील यांनी सांगितले की राष्ट्रवादीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत. आतापर्यंत ऐंशी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. आणखीनही काही इच्छुक उमेदवार मुलाखतीसाठी येणार आहेत. आमची महाविकास आघाडी होईल असे मला वाटते. त्याप्रमाणे जागा वाटप होतील. महाविकास आघाडीचा निर्णय वरिष्ठ घेतील, परंतु आमच्या परीने आम्ही तयारी केली आहे. महाविकास आघाडी झाली तर चांगल्या प्रकारे यश येईल असे सांगितलंय. यावेळी भाजपाकडून तिकीट मिळणार नाही म्हणून काही भाजपाच्या काही पदाधिकारी यांनी सुद्धा मुलाखती दिल्या. राष्ट्रवादीच्या उमेदवारांवर अन्याय होता कामा नये, या सर्व बाबी तपासूनच इतर पक्षांच्या उमेदवाराचा विचार केला जाईल असे जिल्हा अध्यक्ष वंडार पाटील यांनी सांगितलंय.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे आजच आम्ही इंटरव्ह्यू ठेवल्या होत्या आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आमचे इच्छुकांचे फॉर्म जवळजवळ पंच्याहत्तर फॉर्म आमच्याकडे आले होते. त्याच्यातून आत्तापर्यंत इंटरव्ह्यू चालूच आहेत, काय अजून आता थोडेफार राहिलेले आहेत आणि चांगला प्रतिसाद लोकांनी आम्हाला दिलेला आहे. लोकांची गर्दी भरपूर झालेली आहे. आता नवीन पुन्हा इच्छुक आमच्याकडे भरपूर आहेत, म्हणजे झुमड आमच्याकडे लागलेली आहे. एवढे इच्छुकांचे फॉर्म आमच्याकडे येत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या कल्याण डोंबिवलीमध्ये खूप जोरात आहे आणि आमच्या युतीच्या तर्फे जवळजवळ आमचा असा मानस आहे का महापौर सुद्धा आमच्या युतीतच बसू शकेल.
महावि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचं म्हणणं आहे की स्वतः
म्हणजे आमच्यापर्यंत अजून तर आले नाही, पण आम्ही आघाडी करणार आहोत. आघाडी आमची होईलच.
एकशे बावीस.
आघाडीतर्फे चारही पक्ष आम्ही वाटून घेऊ,
बरं, आणि दुसरी गोष्ट
काय आम्हाला माहित नाही. तरी मुंबईमध्ये उतरले असतील आणि ते आमच्याकडे येत असतील, आमच्याशी हातमिळवणी करत असतील तर आम्ही एकत्र होऊ, तयारच आमची.
विदर् विदर्भामध्ये त्यांनी.
वरिष्ठांचं वरिष्ठ जे सांगतील ते टायमाला आम्ही करू. त्या टायमाला वरिष्ठांचा आदेश आम्हाला आला तर आम्ही त्यांच्या युती करत तयार आहोत.
अंदाज असं?
आणि जागा तर आम्हाला संपूर्ण लढायच्या आहेत. एकशे बावीस जागा ज्या आहेत तेवढे आम्हाला लढा लागणार आहे. पण आम्ही युती तर्फे म्हणजे आमची जी आघाडी आहे त्या आघाडीतर्फे आम्ही वाटून घेणार. दोन दोन तीन तीन काही कोणाला कमी जास्त लढावं लागतील, कोणाकडे उमेदवार आहेत कोणाकडे नाहीत. पण आज आमच्याकडे उमेदवार भरपूर आहेत.
सगळे किती लोक?
आज जवळजवळ ऐंशी पर्यंत मुलाखत झाली आमच्या.
आणखी?
येतात आता सुद्धा तुमच्या समोर फॉर्म आलेत. दुसऱ्याकडे पक्षाकडे आल्यानंतर आमच्याकडे जी जागा राहील त्या जागेमध्ये आम्ही बसवण्याचा प्रयत्न करू, त्यांना निवडून घेऊ असेल तर.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.